मी आता असं आहे मालवण तालुक्यातील रेवंडी या गावात. सगळा सगळा मारुता लागताला. लाईन कशी इलेली होती, जंगली झाडा बरीचशी असत, ती तोडूची असत.
आता आता पुराच झाला ना.
पुरा झाला म्हणजे वायरमॅनांची शंका मिटलेली असा. आता अजिबात फ्यूज जावतो नाही ना.
फ्यूज जास्त नाही, मागे काय असला तर कोण सांगतो. तुमच्या इतक्या साफ झाला, बाकीच्या इतक्या.
हा, सगळा प्रत्येकानं आपापल्या घराकडचा साफ करूचा.
वायर तुटल्यामुळे मग एम एस सी बीवाल्याने जे सांगितलं ती झाडं महादेवने आम्हाला तोडून दिलेली आहेत. कामाबद्दल धन्यवाद.
मी आता असं आहे मालवण तालुक्यातील रेवंडी या गावात. हे जो महावितरणचो पोल आहे ना, आणि त्याच्यावरून जे लाईनी गेलेली असत त्या लाईनीवर बरीचशी झाडा ते फांदी दिलेली असत, झाडांचे फांदी ते कट करू गेलेले असत आणि संपूर्णपणे वायर आणि ती तुटलेली असा झाडांमुळे. एवढा सगळा मारुता लागताला. लाईन कशी इलेली होती.
तो खांबो थंयसर भायर आहे लाईटचो, त्याच्यापासून सरळ येते ना ताणून, त्याच्या खाली जेवढी येतील तेवढी मारूची लागतली.
हां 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 हां
कारण पहिल्यांदा ह्या पाडा आधी मोठा आहे आता, म्हणजे अंदाजित म्हणजे मोकळा होत ना जरा.
हां हां हां
आता म्हणजे हे कसं हे काहीतरी ह्या पहिल्यांदा तोडा म्हणजे खयची मारूची ती अंदाजित.
हां हम्म. जंगली झाडा बरीचशी असत, ती तोडूची असत. चला बघूया कसा काय काम होतं.
असा महावितरणचो विद्युत पोल आणि इथसून की ना तिकडे घराजवळ ही लाईन गेलेली होती आणि लाईनी सगळे तुटलेले असत आणि सगळा ह्या गचकाडच असा. थोडाफार मारलो, आता हे दोन तीन झाडी ते मारूची असत, बघूया.
बरोबर हा लाईन जाईल आता.
जातली.
खजी अजिबात टच नाही ना होची.
नाही
बघा आणि नाही तर मग परत सांगशे.
नाही, तिथे झाडं झाली नाही, मारला सगळं.
मारला बरोबर.
तुम्ही असाल तर ते बघून सांगा, तुम्ही पुढे असाल तर
हां
हो
तुमका काय किती मोकळा व्हायचा.
किती मोकळा व्हायचा सांगा.
झाला आता, आता पुराच झाला ना.
पुरा झाला म्हणजे वायरमॅनांची शंका मिटलेली असा. आता अजिबात फ्यूज जावतो नाही ना.
दिवस जास्त नाही, मागे काय असला तर कोण सांगतो. तुमच्या इतक्या साफ झाला, बाकीच्या इतक्या
हा सगळा प्रत्येकानं आपापल्या घराकडचा साफ करूचा असा. ज्यांका लाईट होई त्यांनी आपापली लाईन बी ना.
शा, तसा काय नाही. आमका आमका वेळ गावतलो आम्ही एकटो
होय पण एवढा जर तुमका जर बेनूक सांगल्यानी वायरमॅन लाकडा तोडतले का लाईनी जोडतले, ह्यो पण प्रश्न आहे ना.
एवढा नाही, एवढा आम्ही तोडूच शकतो, एवढं आम्ही तोडूच
हा
वायरमन असत का लाकूड तोडत?
शकतो.
हा मग आम्ही आता आम्ही आपले महावितरणला सहकार्य करतो बरोबर. चला आता वायच रावला आमचं काम.
हम्म.
आता दिसता तो सिमेंट पोल लाईटीचो संपूर्णपणे झाडी होती, थोडा गच झालेला तिथून तो तिकडे लाईटीचा पोल असा दिसता. हो हयसर संपूर्णपणे आता लाईन ओढूक मोकळी झालेली असा. एका सागवानाचे फांदे होते ते मारलं. लाईन संध्याकाळी ओढतो म्हणून सांगले या वायरमॅनाने. सगळी झाडी मोकळी करून दिलेली असो. तर वायच पाच मिनटं बसाय आणि आपले मार्गस्थ होऊया. चला.
केशव पंढरीनाथ कांबळी. आज महादेवने माझ्या परड्यामध्ये येऊन इलेक्ट्रिशियनने सांगितल्याप्रमाणे जी झाडं अनावश्यक होती ती वायर लावण्यासाठी तोडून दिलेली आहेत. त्याच्यामध्ये त्याचा स्वतःचा वैयक्तिक हेतू काही नाही, तसंच केशव कांबळीचाही वैयक्तिक हेतू काही नाही. वायर तुटल्यामुळे म एम एस सी बीवाल्याने जे सांगितलं ती झाडं महादेवने आम्हाला तोडून दिलेली आहेत. कामाबद्दल धन्यवाद.